नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मनाला भिडणारे सुंदर असे 15 विचार आज आपण पाहणार आहोत. पहिली, तुमच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचे 2 दिवस असतात. तुम्ही ज्या दिवशी जन्माला आलात तो दिवस आणि तुम्ही कशासाठी जन्माला आलात ते जेव्हा तुम्हाला कळेल तो दिवस. दुसरी, आयुष्यात अर्ध दुःख हे चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्याने येते आणि बाकी अर्धे दुःख खऱ्या लोकांवर संशय घेतल्याने येते. तिसरी, पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका पाठीमागूनच मिळत असतो. चौथी, आयुष्य हे चित्रासारखे आहे. स्वतःच्या मनासारखे रंग भरले की फुलासारखे खुलून दिसतात. 5, आयुष्यात पुन्हा पुन्हा कुणीही येत नसतं, त्यामुळे समोरच्याची कदर करायला शिका. 6, जळायला काहीच नसेल की पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझते. 7, जेवढे एकट्याने संघर्ष कराल ना तेवढीच ताकदवान राहाल. अजिबात कुणाच्या भरवशावर कधी बसू नका. 8, खरं समोर आल्यावर सुद्धा जो माणूस खोट्यावर खोटं बोलतो तो माणूस कधीही सुधरू शकत नाही. 9, जेव्हा समजून घेणारा कुणीच नसेल ना तेव्हा शब्द कमी आणि अश्रू जास्त बाहेर येतात. 10, कुणी कौतुक करो या टीका, लाभ तुमचाच आहे. कौतुक तुम्हाला प्रेरणा देते आणि टीका सुधारण्याची एक संधी देते. 11, कुणाच्या सांगण्यावरून कधी माणसांची किंमत ठरवू नका, स्वतः अनुभव घ्या. 12, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची 1% नकारात्मक विचार तुमची 99% सकारात्मक ऊर्जा नष्ट करू शकते. 13, आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तुमच्यामुळे किती आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. 14, जर गेलेली वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. 15, काळानुसार चेहरे बदलतात, पण जो परिस्थिती बदलतो तोच परिस्थितीबद्दल बोलतो. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.